सोलापूरमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस चालू झालेले आहे. दिवसभर उन्हाच्या त्रासामुळे नागरिक त्रस्त झाले होते. आता संध्याकाळच्या टायमाला आभाळ, वारा, वादळ सोबत पाऊस आलेले आहे. जोरात पाऊस चालू आहे. जोरात पाऊस पडत आहे. आपण बघू शकता जोरात पाऊस पडत आहे. अत्यंत आनंद म्हणजे थंड वातावरण, सगळीकडे थंड वातावरण दिसत आहे. पावसामुळे थोडा दिलासा मिळालेले असे वाटत आहे. तरी असेच पाऊस चालू राहावे असे प्रत्येकाला वाटत आहे. पावसाचे जोरता वाढत आहे. पाऊस आणखी जोरामध्ये पडत आहे. पावसामध्ये सध्याच्या घडी आताच्या 8 वाजलेले आहे. 8 सध्याला पाऊस जोरात पडत आहे. आपण बघू शकता पाऊस कसे आहे. पावसाचे पाण्याची प्रेशर बघा. एवढे जोरात पाऊस, वारा वादळ सोबत पाऊस पडत आहे. सोलापूरमध्ये 70 फूट रोड माधवनगर या ठिकाणच्या भागामध्ये सध्याला जोरात पाऊस आहे. 70 फूट रोड माधवनगर, इंदिरानगर या भागामध्ये संपूर्ण पाऊस पडत असल्यामुळे नागरिकांना एक दिलासा मिळालेले आहे. असेच पाऊस चालू राहावे असे प्रत्येकाला वाटत आहे. पावसाचे तीव्रता आपण बघू शकता. पाण्याचे प्रेशर भरपूर आहे. मान्सून दाखल झाले असे वाटत आहे आणि सर्वांनी याचे स्वागत केलेले आहे. Satyavijay news, मल्लय्या स्वामी.